नमस्कार. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध दिलेल्या कायदेशीर लढाईत मोठा विजय मिळवला आहे. फॅमिली कोर्टानं त्यांना धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी म्हणून मान्यता दिली आहे. वर्षानुवर्ष चाललेल्या या लढाईत त्यांना न्याय मिळाला असून त्यांनी या लढाईत भोगलेल्या कष्टांचा उल्लेख केला आहे. त्यांचा दावा कोर्टाने अक्षरशः मान्य केला असून मुंडे यांना पोटगी देण्याचा आदेशही देण्यात आलेला आहे. मी रकेल नाही, मी धनंजय मुंडेंची पहिली पत्नी आहे, मला त्याचा विजय मिळाला. मी गेल्या तीन वर्षापासून एकटी लढत आहे. माझ्याकडे पैसेही नव्हते. मी माझे सगळे दागिने विकून टाकले आणि लढले आणि गाडी विकली. घरभाडे मी सात महिन्यांपासून भरलं नाही, एकटी लढा देत आहे, अशा शब्दात करुणा शर्मा यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेले आरोप कोर्टाने अक्षरशः मान्य केले आहेत. आपण धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहोत असं करुणा शर्मा यांचा दावा आहे. त्यासाठी मागच्या काही वर्षापासून त्या कायदेशीर लढाई लढत होत्या. फॅमिली कोर्टानं त्यांचा दावा मान्य केल्यानंतर आज करुणा शर्मा यांना यश मिळालं आहे. करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत हे कोर्टानं देखील आता मान्य केलेलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या असून मंत्रिपद देखील धोक्यात असल्याचं आता बोललं जात आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. जय महाराष्ट्र.